Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया देश विदेशासोबत राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर एका वकिलानं बूट फेकून हल्ला करण्याचा प्रयत्न केलाय. या घटनेच्या निषेधार्थ आज विरोधकांकडून एल्गार पुकारण्यात आला आहे. या घटनेचा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून तीव्र निषेध व्यक्त केला जातोय. त्यासोबतच मुंबई काँग्रेससोबत इतर राजकीय पक्षांनी राज्यभरात या घटनेच्या निषेधार्थ विविध ठिकाणी आंदोलनं करण्यात येत आहेत. छत्रपती संभाजीनगर इथं रोहित पवारांच्या नेतृत्वात निदर्शने करण्यात आली आहेत, तर दुसरीकडे बारामती खासदार सुप्रिया सुळे आणि युगेंद्र पवार यांनी मूक आंदोलन केलंय. बीडमध्ये मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची गेल्या वर्षी अत्यंत निर्घृण हत्या करण्यात आली. आरोपींना कौर्याच्या सर्व मर्यादा ओलांडल्या. या कटातील मुख्य सूत्रधार वाल्मिक कराड असल्यानं समोर आलंय. पण बीडमध्ये वाल्मिक कराडच्या समर्थनासाठी स्कॅनर आणि बॅनर फिरत आहेत. सोशल मीडियावर वाल्मिक कराडसाठी आर्थिक मदतीचं आवाहन करण्यात येत आहे. या संपूर्ण प्रकरणात धनंजय देशमुख यांची जळजळीत प्रतिक्रिया समोर आली आहे. सध्या महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर येऊन ठेपल्या आहेत, त्यामुळे सर्वच पक्षांकडून याबद्दलचं प्लॅनिंग केलं जात आहे. त्यातच आता आगामी मुंबई महापालिका निवडणुकीसाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना मोठ्या तयारीला लागली आहे. महायुतीमध्येच वर्चस्व सिद्ध करण्याच्या उद्देशानं शिवसेनेकडून मुंबई महापालिकेसाठी मेगा प्लॅनिंग सुरू करण्यात आलंय. यानुसार किती आणि कोणत्या जागा शिवसेना लढवणार याबद्दलही चर्चा केली जाते आहे. कल्याण परिसरातील गांधारी गावातील प्रसिद्ध हनुमान मंदिरामध्ये भरदिवसा चोरीचा एक अत्यंत धक्कादायक आणि विचित्र प्रकार समोर आलाय. एका अज्ञात चोरट्यानं चोरी करण्यापूर्वी चक्क हनुमानाला हात जोडले आणि त्यानंतर लगेच मंदिरातील दानपेटी फोडून त्यातील सर्व रक्कम घेऊन पोबारा केला. या चोरट्याची ही संपूर्ण कृती मंदिराच्या परिसरात लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात स्पष्टपणे कैद झाली आहे. मुंबईतून एक धक्कादायक घटनेची माहिती समोर आली आहे. मुंबईच्या वरळी कोस्टल पुलावरून एक आर्टिका कारचा भीषण अपघात झालाय आणि ती थेट समुद्रातच घुसली. कार चालकाचं नियंत्रण सुटल्यानं गाडी पुलाचं रेलिंग तोडून थेट 30 फूट खाली कोसळली आणि समुद्राच्या पाण्यात पडली. सोमवारी रात्री हा दुर्दैवी अपघात घडल्याचं पोलिसांनी सांगितलंय. सुदैवानं यात कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. अपघाताची माहिती मिळताच पोलिसांच्या पथकानं धाव घेत कार चालकाला पाण्यातून बाहेर काढलं आणि त्यांचे प्राण वाचवले.
सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. यंदा महाराष्ट्रात पावसाचा मोठा तडाखा बसला आहे. राज्यातील जवळपास सर्वच जिल्ह्यांमध्ये अतिमुसळधार पाऊस झालाय. पाऊस आणि नद्यांना आलेल्या पुरामुळे शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास निसर्गानं हिसकावून घेतलाय. एवढंच नाही तर नद्याचं पाणी घरादारात शिरल्यानं अनेकांचे संसार देखील पाण्यासोबत वाहून गेलेत. याच दरम्यान गेल्या 2 दिवसांपासून राज्यात पावसानं थोडी उघडीप दिली आहे. मात्र पुन्हा एकदा एक मोठं संकट आता महाराष्ट्राच्या दिशेनं येत आहे. शक्ती चक्रीवादळाच्या पार्श्वभूमीवर हवामान विभागाकडून राज्यात सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. नाशिक शहर पुन्हा एकदा हत्येच्या धक्कादायक घटनेनं हादरलंय. पहाटेच्या सुमारास नाशिक रोडच्या जय भवानी रोड परिसरात अमोल मेश्राम या व्यक्तीची हत्या करण्यात आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपीनं कोयत्यानं वार करत एकाला संपवलंय. हत्येचं कारण अजूनही अस्पष्ट आहे. घटनास्थळी पोलीस दल तात्काळ दाखल झालंय. या प्रकरणी तपास सुरू केला आहे. भावाकडून बहीण आणि दाजी बेपत्ता असल्याची तक्रार दाखल करण्यात आली आहे. मात्र तक्रार दाखल करून काही तासही होत नाहीत तोपर्यंत त्यांचाच अपघात झाल्याची धक्कादायक घटना कोल्हापुरात घडली आहे. सुदैवानं हे दाम्पत्य जखमी झालं असून उपचारासाठी CPR मध्ये दाखल करण्यात आलंय. दत्तात्रय रघुनाथ पवार आणि अश्विनी दत्तात्रय पवार असं जखमी दाम्पत्याचं नाव आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकतीच Federation of Indian Chambers of Commerce and इंडस्ट्रीसाठी अभिनेता अक्षय कुमारनं विशेष मुलाखत घेतली आहे. या मुलाखती दरम्यान अक्षय कुमारनं केवळ राजकीय आणि आर्थिक मुद्द्यांवरच नाही तर पोलीस दलाशी संबंधित एका महत्त्वाच्या आणि संवेदनशील विषयावर लक्ष वेधलंय. या मुलाखतीत अक्षय कुमारनं महाराष्ट्र पोलीस वापरत असलेले बूट बदलावे अशी मागणी देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. या मागणीला देवेंद्र फडणवीस यांनीही लगेच सकारात्मक प्रतिसाद दिलाय. नुकताच संजय राऊत यांनी सरकारवर जोरदार टीका केली आहे. संजय राऊत म्हणाले की देशात अशा प्रकारच्या घटना घडण्याचं कारण आहे, देशात गेल्या 10 वर्षात जे विष कालवलं गेलं ते धर्माधर्मात अंधभक्तीचं, त्यातून असे माथे फिरू निर्माण झालेत. देशाच्या न्यायव्यवस्थेविषयी आदर बाळगावा असं वातावरण नाही, न्यायव्यवस्थेला जोडे मारावे अशी परिस्थिती आहे. पण न्यायमूर्ती भूषण गवई यांच्या कामाविषयी देशाला आदर आहे. आम्हाला भूषण गवई हे आशेचे किरण दिसत आहेत. गेल्या 10 वर्षात भारतीय न्यायव्यवस्थेचे पूर्ण धिंडवडे मोदी आणि शहांनी काढले आहेत. त्यामुळे भूषण गवई यांच्यावर हल्ला करणारे आणि हल्ल्याचा प्रयत्न करणारे हे भारतीय जनता पक्षाच्या ट्रेनिंग स्कूलचेच लोक आहेत, सनातनी म्हणून घेणारे. या बातमीसोबत सह्याद्री बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.